तुमच्या घरात गोंडस कन्येचा जन्म झाला आहे का? मग हे लक्षात ठेवा, सरकार तुमच्या मुलीसाठी 50,000 रुपये ठेवून देतं. होय, माझी कन्या भाग्यश्री योजनामुळे आता मुलींचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. माझी कन्या भाग्यश्री योजना काय आहे? महाराष्ट्र शासनाची ही योजना 1 ऑगस्ट 2017 पासून लागू झाली असून मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षित भविष्यासाठी सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते. मुलगी ही आर्थिक भार नाही, तर आधार आहे, हे पटवून देण्याचा या योजनेचा उद्देश आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेसाठी कोण पात्र आहे? ही योजना फक्त महाराष्ट्रातील रहिवाशांसाठी आहे. जर तुमच्या घरात पहिली किंवा दुसरी मुलगी 1 ऑगस्ट 2017 नंतर जन्मली असेल आणि तुमचं वार्षिक उत्पन्न 7.5 लाखांपेक्षा कमी असेल, तर तुम्ही या योजनेस पात्र आहात. पण एक अट आहे, तुम्ही कुटुंब नियोजन केलं पाहिजे. माझी कन्या भाग्यश्री योजनेत किती पैसे मिळतात? जर एकच मुलगी असेल तर तिच्या नावावर सरकार 50,000 रुपये एफडीमध्ये ठेवते आणि जर दोन मुली असतील तर प्रत्येकी 25,000 रुपये ठेवले जातात. ही रक्कम 18 वर्षांनंतर, म्हणजे मुलगी 10वी पास आणि अविवाहित असेल तेव्हा मिळते. सोबत 1 लाखाचा अपघाती विमा आणि 5,000 ओव्हरड्राफ्टची सोय देखील मिळते. या योजनेसाठी अर्ज कसा करावा? तुम्हाला जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा महिला व बाल विकास कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल. बाळाचा जन्मदाखला, आईबाबांचा आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक खातं आणि कुटुंब नियोजन प्रमाणपत्र यांची गरज भासते. जर मुलीचं लग्न 18 वर्षांपूर्वी झालं किंवा तिने 10वी पास केली नाही, तर एफडीमधील पैसे मिळणार नाहीत. म्हणून शिक्षण आणि वेळेवर निर्णय यांचं महत्त्व लक्षात ठेवा. तुमच्या घरी मुलगी आहे तर हक्काचं भविष्य आजच सुरक्षित करा. माझी कन्या भाग्यश्री योजनाबद्दल ही माहिती पुढे शेअर करा आणि सरकारच्या या सुंदर उपक्रमाचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमचे चॅनेल डिजिटल माऊलीला सबस्क्राईब करा.